भारताचे प्रधानमंत्री यांनी जनजाती गौरव दिनानिमित्त प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान सुरू केले आहे. देशातील 75 विशेषतः असुरक्षित आदिवासी घटकांचा विकास करणे हा या अभियानाचा उद्देश आहे. प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान अंतर्गत आदिम जमातीतील पात्र कुटुंबियांसाठी देशात 4,90,000 लाभार्थ्यांना लाभ देण्यात आला आहे. त्याच धर्तीवर ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथ, भिवंडी, मुरबाड, शहापूर व कल्याण तालुक्यातील वर्ष 2024 व 25 अंतर्गत प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान अंतर्गत आदिम जमातीतील सर्वेक्षण 13,032 कुटुंबियाचे करण्यात आले असून 12,237 पात्र घरकुल लाभार्थी संख्या, तर घरकुल मंजूर लाभार्थी 6,462 संख्या आहे. कातकरी कुटुंबियांना घरकुल देण्यासाठी जिल्हा परिषदेमार्फत मिशन मोडवर कामकाज करण्यात येत आहे. प्रथमतः अंबरनाथ, भिवंडी, मुरबाड तालुक्यातील केवळ 35 ग्रामपंचायतीचा प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान अंतर्गत समावेश करण्यात आला होता. परंतु मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्याकडील पाठपुराव्याने व जिल्ह्यातील आदिवासी संघटनांकडून वेळोवेळी केलेल्या मागणीनुसार यांच्या विशेष प्रयत्नांनी केंद्र शासनाकडून सर्वेक्षण लिंक पुन्हा सुरू करून देण्यात आले असून कातकरी कुटुंब या लाभापासून वंचित राहू नये, त्या अनुषंगाने सद्यस्थितीत ठाणे ग्रामीण भागामध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वेक्षणाचे कामकाज वेगाने सुरू आहे. आज अखेर 13,032 कुटुंबियाचा सर्वेक्षण पूर्ण झाला असून 12,237 लाभार्थी पात्र झाले असून 9,687 लाभार्थ्यांची नोंदणी पूर्ण करण्यात आली आहे, तर 6,462 घरकुलांना मंजुरी देण्यात आली आहे. कोणतेही कुटुंब सर्वेक्षणापासून वंचित राहणार नाही याची विशेष दक्षता घेण्याबाबत सर्व तालुकास्तरीय यंत्रणेला जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी सूचना दिल्या आहेत. जिल्ह्यातील सर्वच तालुक्यांमध्ये सर्वेक्षण युद्धपातळीवर सुरू असून सर्वेक्षण अंतिम टप्प्यात आहेत. कातकरी कुटुंबियांना पक्के घरकुल मिळवून देण्यासाठी जिल्हा परिषदेमार्फत विशेष प्रयत्न करण्यात येत असून विविध श्रमजीवी संघटना तसेच इतर सामाजिक संघटनेच्या पुढाकारामुळे प्रशासकीय कामकाज करण्यासाठी मोलाचे योगदान मिळाले आहे. जिल्ह्यातील पात्र घरकुल लाभार्थी 12,237 यांना हक्काचे पक्के घर मिळणार असल्याने विविध स्तरावरून त्याची दक्षता घेण्यात येत आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.